दिवाळी सुरू होताच पुणे शहरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. पारंपरिक मातीचे दिवे, पणत्या आणि आकर्षक आकाशकंदील खरेदीसाठी पुणेकरांची पावलं कुंभारवाड्याकडे वळत आहेत. शनिवारी दिवसभर कुंभारवाडा परिसरात खरेदीदारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. पारंपरिक कलेला आधुनिक स्पर्श देणारे डिझाईन यावर्षी ग्राहकांच्या विशेष पसंतीस उतरल्याचं पाहायला मिळाले. कुंभारवाड्यातील या घडामोडींचा अंदाज घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा मालुसरे यांनी.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, स्वागत आहे तुमचं न्यूज अनकट मध्ये. दिवाळीचा सण आला आहे, या निमित्ताने आपण पाहतोय पुणे शहर नटलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पुणे आणि दिवाळीमध्ये सर्वात महत्वाचं असं ते म्हणजे पणत्या. आणि आता आपण कुंभारवाडा या ठिकाणी आहोत आणि कुंभारवाडा या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने अशा वेगवेगळ्या अशा पणत्या आपल्याला पाहायला मिळतात. ह्या दुकानामध्ये आपण पाहतोय वेगवेगळ्या प्रकारचं दिवाळीचं साहित्य आपल्याला पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या रंगबिरंगी अशा पणत्या पाहायला मिळतात, वेगवेगळ्या आकाराच्या अशा पणत्या पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत काही आजी आहेत. आजी, काय या वर्षी काय वैशिष्ट्य आहे, काय यावर्षी वेगळं आहे दिवाळीच्या सणानिमित्त पणत्या?
या वर्षी खूप काही वेगळे वेगळे. आता मी कशा कशाचे नाव सांगू.
हम्म.
काच देवा आहे, दुसरा पण नंददीप म्हणून तसलं आलेलं आहे.
हम्म.
अजून रंगीत पंते आल्या. त्या वर्षी रंगीत पंत्याचं खूप प्रमाण आहे, जास्त प्रमाणात रंगीत पंत्या आहेत.
हम्म.
आणि बाकी साध्या पण असतात, चाललंय. कलकत्त्यावरून पण येतात, 7 देवा 5 देवा असे वेगळे वेगळे प्रकारचे आहेत.
कुठून येतं आजी हे साहित्य सर्व कुठून येतं?
हे सगळं गुजरातवरून येतं, कलकत्त्यावरून येतं, काही असं पॉंडिचेरीवरून येतं, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी येतो माल सगळा.
हा. ग्राहकांकडून कोणती मागणी जास्त केली जाते, म्हणजे कोणते असे दिव्याचे प्रकार?
असं काही नाही, त्यांना दिसले का ते लगेच पटपट उचलत राहतात गिऱ्हाईक.
हा. हम्म. हम्म.
वॅकचे पण दिवे आलेले आहेत नवीन नवीन, असं वेगळं वेगळं आहे.
हम्म.
खूप समाय आहेत, काच दिवे आहेत, असे लटकन आहेत, त्याच्यामध्ये दिवा लावून आपण वर भिंतीला लटकवू शकतो, असे पण आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
शुभ लाभ आहे, खूप काही पाहन असं म्हणजे मला एवढं सांगता पण नाही, एवढे जास्त जास्त व्हरायटीज आहेत.
हम्म. अगदी आजी, दिवाळीमध्ये हे साहित्य असतं आणि वर्षभरामध्ये मग तुम्ही काय काय दुकानात काय विकायला भेट?
आता 12 सण असतात आमचे.
हम्म.
आता हे झालं का मग संक्रांतीचं असतं, नंतर न माठ असतात, कुंडे असतात, चालू असतं 12 महिने चालू असतं, थोडं थोडं का होईना चालू असतं.
हम्म. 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 हम्म.
आणि हे पंत्या भिंत्या साध्या पंत्या वर्षभर चालतात, असं काही नाही.
हम्म.
आता दिवाळीचं जास्त प्रमाणात असतं. मग बाकी स्वयंपाकाची भांडी असतात, जेवण बनवायची, तवे असतात मातीचे असतात, चालू असते काही ना काही, पॉट असतात.
हम्म.
आजी, किती वर्ष झाले हे जो व्यवसाय करताय तुम्ही?
आता हे ना आमचे मालक वगैरे करत होते, 70-80 वर्ष झाले, पण मला आलेला आता 50 वर्ष होती तेव्हापासून तर हे आहे. आणि आता मुलांनी, आणि माझी मुलं मोठी झाली, त्यांनी वाढवले काय काय, आता चाललंय आता व्यवस्थित. एक मुलगा आहे कामाला आहे आमचा आणि एक मुलगा, दोघं मिळून करतात ते सगळं.
एकूणच आपण पाहिलं तर दिवाळीनिमित्त जसं हे आता चालू आहे तसं ते वर्षभरात ते 12 महिन्यात जे सण असतात त्यामुळे सणानिमित्त वेगवेगळे असे व्यवसाय ते या ठिकाणी वेगवेगळे असे कधी मातीची मूर्ती, मातीची भांडी असतात किंवा गणपतीमध्ये गणपती असतात, असे वेगवेगळ्या सणांच्या नुसार वेगवेगळ्या असं ते या ठिकाणी वस्तू ते विकतात.
गणपती असतात, हरतालिका सगळं.
तर आज खरं तर ही टपरीपासून सुरुवात झाली होती आणि आता त्याचं रूपांतर एक दुकानात मोठं झालेलं आहे. पूजा मालुसरे, NewsUncut, Pune.